आज संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोर्टामध्ये तिसरी सुनावणी पार पडली. पण या सुनावणीमध्ये वाल्मीक कराड म्हणाला, मी निर्दोष आहे, माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेत. माझा सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोणतंही कनेक्शन नाही, तरी देखील या लोकांनी मला फसवलं आहे. पण या अगोदर सी आय डी आणि एस आय टीच्या तपासामध्ये स्वतः सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेंनीच सांगितलंय, खंडणीच्या बाबतीमध्ये जो कोणी आडवा येईल त्याला कायमचा संपवा, असं वाल्मिक कराडने सांगितलं होतं. याशिवाय वाल्मिक कराडने स्वतः कंपनीला खंडणी मागितली होती, याचे देखील डिटेल्स सी आय डीच्या हाती लागलेत. तरी देखील वाल्मिक कराड म्हणतोय, संतोष देशमुख हत्येप्रकरणी माझं काहीही कनेक्शन नाही. यावरती सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी बाजू मांडत सांगितलं, वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळं त्याची संपूर्ण संपत्ती जप्त केली जावी. जेव्हा संतोष देशमुख यांना मारहाण झाली होती त्याचा पूर्ण व्हिडिओ कोर्टामध्ये सीलबंद पॅकेटामध्ये आणण्यात आला. हे व्हिडिओ सोशल मीडियावरती कुठेही लिकेज होऊ नये असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. उज्ज्वल निकम यांनी वाल्मिक कराडबद्दल नेमकं कोणते पुरावे दिले आणि त्यांनी कराडबद्दल नेमकं काय सांगितलं, चला सविस्तर पाहू.
यांच्या सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी एक वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सी आय डी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली. काही दस्तऐवज हे सीलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्या प्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे. या अर्जाच्यावरती न्यायालयाने सी आय डीचं म्हणणं मागितलेलं आहे. जे सी आय डीचं म्हणणं येत्या चोवीस तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल, त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल. अर्थात वाल्मिकतर्फे युक्तिवाद, नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष संतोष देशमुख यांना मारहाणीचा व्हिडिओ जो सी आय डीच्या मते तपासाअंती असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सीलबंद परिस्थितीत फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आला होता.
तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला, परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओतला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे. यावरती न्यायालयाने आरोपी ज आरोप सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते चोवीस तारखेला दिलं जाईल. त्याच्यानंतर या संदर्भात देखील सुनावणी होईल. चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे. त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिकतर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल. माझ्या समवेत माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते.
सर, आज चार्ज फ्रेम झाला असं म्हण चार्ज फ्रेमिंग झाला असं म्हणता येईल, काय झालं नाही?
संपत्ती
नाही, अजून कोर्टावरती आता हे आरोपीने मध्ये अर्ज केल्यामुळे त्या अर्जाची सुनावणी होईल. नंतर सरकारतर्फे आम्ही कोर्टात न्यायालयात एक ड्राफ्ट चार्ज देऊ आणि त्याच्यानंतर चार्ज कोर्ट तो फ्रेम करावी की नाही याच्यावरती युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल.
वाल्मिकने काय नेमका अर्ज केलेला आहे या- या केसमधून मुक्त करण्यासंदर्भात?
वाल्मिकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही, तो खुनामध्ये नाही, खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसतं.
बरं, तुम्ही जी त्याची संपत्ती जमा करण्याची मागणी केलेली आहे, कशा कशाच्या आधारावर ही जमा करण्याची आपण विनंती केली?
त्याच्यात सीआयडीने काही महत्त्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत. ती कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात, परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सीआयडी अद्यापही तपास करते आहे. कायद्याअंतर्गत पुढील तपास अद्यापही चालू आहे. त्यामुळे सीआयडीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल.
त्यांचं सर ऑलरेडी एक त्यांनी अप्लिकेशन दिलं होतं की त्यांची प्रॉपर्टी जी सील केलेली आहे त्याचे काही डॉक्युमेंट्स त्यांना मिळावे, या संदर्भात युक्तिवाद झाला. काय युक्तिवाद झाला आणि कोर्टाने काय ऑर्डर केली त्या संदर्भात?
नाही, त्यांचा अर्ज असा कोणताही नाही की सील केलेली प्रॉपर्टी आहे.
जी आम्ही मकोका कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सी I डीने अर्ज दिलेला होता की ते फरार आहे, वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्या असा जो अर्ज होता त्या अर्जावरची सुनावणी, कारण वाल्मिकला नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन सी I D तर्फे अर्ज देण्यात आला की मकोका खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी.
आपण
आपण व्हिडिओ दिलाय आरोपींना तिकडे, तर तो जो मेन पुरावा आहे तो पुरावा कशा पद्धतीने कोर्टासमोर आल्यानंतर काय होऊ शकतो?
नाही, असं आहे की यापुढं या संदर्भात मला भाकीत आज करता येणार नाही. याच्या संदर्भात पुरावे नोंदवले जातील आणि मगच त्या संदर्भातली चौकशी होईल.
बरं, व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो ह्या केसमध्ये?
sir
पुरावा म्हणून तो व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो?
No comments.
sir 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 sir
चला, कुठलेही प्रश्न इतर या केस व्यतिरिक्त मला विचारायचे नाही.
sir
sir,
okay,
sir, आरोपी
एकच एकच सर प्रश्न प्लीज.
sir एक एकच फक्त छोटासा प्रश्न आहे सर.
आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात होती असा जेलमध्ये आरोप केला जातो की आरोपींना जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते, अशा पद्धतीने देखील आरोप प्रत्यारोप केला जातो.
सर आपण
सीआयडी बघेल, सीआयडी कडे चौकशीचा भाग आहे, सीआयडी तपास करेल, सरकारचं लक्ष आहे.
सर, धनंजय देशमुखांनी आज तुमची
एक आरोपी लातूरला ठेवण्यात आलेला आहे, त्या संदर्भात पण तिथं चर्चा झाली. एक आरोपी लातूरच्या जेलमध्ये ठेवण्यात आलेला आहे, तो सुद्धा विषय निघाला.
यातला एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे. त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्याच तुरुंगात ठेवावं, परंतु असं दिसतंय की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये, म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं.
sir
त्याला कोल्हे साहेब त्याच्यावरती खुलासा चोवीस तारखेला देतील.
sir sir
sir, Deshmukh कुटुंबियाने आज आपली भेट घेतली, काय चर्चा झाली? मागच्या वेळेस पण भेट झालेली आहे.
अशा भेटीमधल्या गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे.
सर हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्याला विचारतो आहोत की आपण हा मुंबईचा खटला या ठिकाणी लढलेला आहे. आपण पण राणाचा अनेक वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला भारतात आणलं जात आहे, त्यामुळे आम्ही आपल्याला हा विचारतोय हे खटले.
चांगली गोष्ट आहे, भारताचं मोठं यश आहे.
शेवटचा प्रश्न, चार्जशीट जे आलेलं आहे ते तुम्ही अभ्यासलं सुद्धा आहे, त्याच्यावर सध्या सुरू आहे न्यायालयीन प्रक्रिया.
प्रॉपर्टी प्रॉपर्टी का जो मसला था.
पूर्ण चार्जशीट आहे का तपासावर तुम्ही कसं बघता या तपासाकडे आणि आणखी काय
मी भविष्य मी भविष्यवेत्ता नाही, त्याच्यामुळे खटल्यातील पुरावा संपल्यानंतरच न्यायालय सांगू शकेल.
आतापर्यंत जे चार्जशीट तुमच्या अभ्यासात आले ते त्याच्याबद्दल काय वाटतं सर?
साहेब,
No comments.
Sir आरोपींना जे आपण बंद लिफाफ्यामध्ये काही कागदपत्र दिली आहेत त्यात नेमकं काय आहे?
काय की याच्यात सीआयडीने काही जो मुद्देमाल तपासला होता आणि तो मुद्देमाल त्यांनी फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवला, तो फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडून सीलबंद परिस्थितीत आलेला आहे आणि न्यायालयाला आम्ही विनंती केली की आरोपींना याच्या नकला पाहिजे असल्यामुळे न्यायालयाने हे सीलबंद पाकिट आरोपींच्या समोर उघडावेत आणि त्याच्या प्रती त्यांना देण्यात यावे. नैसर्गिक न्यायदान तत्वाचं पूर्णपणे पालन या खटल्यात होईल निश्चितपणे, एवढंच मी आपल्याला आश्वासित करू शकतो.
पुढच्या सुनावणीला चार्ज फ्रेमिंग.
चोवीस तारखेला होणार नाही. चोवीस तारखेला आम्हाला वाल्मिकच्या जो त्याला खटल्यातून मुक्त करा या अर्जावरती खुलासा मागितलेला आहे. तो खुलासा सी I D तर्फे दाखल करण्यात येईल आणि आमचे ॲडव्होकेट कोल्हे साहेब ते दाखल करतील आणि त्याच्यानंतर सुनावणीच्या वेळेला त्याच्यावर निर्णय होईल. नंतर आरोपींवरती आरोप निश्चिती करण्याचं काम त्या सुरू होईल. आरोपी निश्चित करण्याचं काम काय सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष पुरावा न्यायालयात नंतर नोंदवला जाईल.
डिस्चार्ज अप्लिकेशन आज कोणत्या कोणत्या आरोपींना दाखल केलेलं कशा पद्धतीने?
मगाशी सांगितलं मराठीत.
इतर इतर आरोपींचं काही अप्लिकेशन आहे का सर?
नाही, काही नाही. इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही.
बरं, इतक्या तातडीने डिस्चार्ज अप्लिकेशन दाखल करणं अं, काय असू शकतं?
त्यांच्या मनातलं काय चाललं आहे हे मी ओळखतो, परंतु ते तुमच्यासमोर कॅमेरासमोर सांगणं योग्य नाही.
त्यांनी ॲट ए टाइम दोन्ही अप्लिकेशन दिले होते सर.
बेल अप्लिकेशन
पहिल्यांदा की त्यांनी बेल पण अप्लिकेशन दिलं आणि डिस्चार्ज पण अप्लिकेशन. तुम्ही काहीतरी आर्ग्युमेंट केलं, त्याच्यानंतर त्यांनी बेल अप्लिकेशन पाठीमागे घेतलं.
मागे घेतलं.
काय होतं तर काय आर्ग्युमेंट होतं ते?
काय असतं, <clears throat> Shivaji महाराजांनी गनिमी कावा अनेक वेळा सांगितलेला आहे, त्यातलं एक वापरलं मी, काय असतं एवढं समजा.
काय गनिमी कावा जसा बाहेर माहिती आहे तसा तुमचाही कावा माहिती आहे.
माझा कावा नसतो, <laughs> मी युक्ती सांगतो.